महाभारतात अर्जुनाला दोनदा वनवासात जावे लागले आहे. एक वनवास बारा वर्ष भावांशिवाय होता, दुसरा तेरा वर्ष भावांसोबत होता. पहिल्या बारा वर्षाच्या वनवासात त्याला जावे लागले कारण त्याला पांडव बंधूंमध्ये असलेला नियम मोडावा लागला होता आणि दुसरा तेरा वर्षाचा वनवास फाशांच्या खेळातील पराभवामुळे होता. याविषयी महाभारतातील आदिपर्व अर्जुन वनवास पर्वात लिहिले आहे. आज आपण अर्जुनाने एकट्यानेच भोगलेल्या बारा वर्षाच्या वनवासाबद्दल या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिल Club. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाक्षागृहाच्या आगीतून वाचल्यानंतर पांडव आणि कुंती अज्ञातवासात गेले. अज्ञातवासात पांडवांचा द्रौपदीशी विवाह झाला. विवाहानंतर ते सर्वजण हस्तिनापूरला परत आले. नंतर धृतराष्ट्राने राज्याचे विभाजन केले आणि राज्य करण्यासाठी पांडवांना नापीक जमिनीचा मोठा भाग दिला. पांडवांनी या भूमीचे स्वर्गात रूपांतर केले. तेथे युधिष्ठिराचा राज्याभिषेक झाला आणि इंद्रप्रस्थ या नवीन राज्याची भरभराट झाली. इंद्रप्रस्थमध्ये राज मिळाल्यानंतर धर्मराजा युधिष्ठिर आपल्या भावांसह आणि द्रौपदीसह सुखाने राहू लागला. एके दिवशी सर्व पांडव राज्यसभेत बसलेले असताना नारद मुनी तेथे आले. पांडवांनी नारद मुनींचा आदरपूर्वक सत्कार केला. द्रौपदीही तेथे आली आणि नारद मुनींचा आशीर्वाद घेऊन निघून गेली. द्रौपदी गेल्यानंतर नारद मुनींनी पांडवांना सांगितले की पाच भावांमध्ये द्रौपदी ही एकच पत्नी आहे. त्यामुळे तुमच्यात भांडण होऊ नये म्हणून काही नियम करा, कारण एका महिलेवरून भावांमध्ये भांडण मृत्यूचे कारण बनू शकते. असे म्हणत नारद मुनींनी एक कथा सांगितली. प्राचीन काळी सुंद आणि उपसुंद नावाचे दोन राक्षस भाऊ होते. त्यांनी आपल्या शौर्याने देवांवरही विजय मिळवला होता. पण एका स्त्रीमुळे त्यांच्यात कलह निर्माण झाला आणि दोघांनी एकमेकांचा खून केला. अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ नये म्हणून असा नियम करा की प्रत्येक भाऊ द्रौपदीसोबत ठराविक वेळेसाठी राहील. जर एखाद्या भावाने दुसऱ्या भावाला एकटे असताना पाहिले तर त्याला बारा वर्षासाठी वनवासात जावे लागेल. सर्व पांडवांनी हा नियम मान्य केला. असे म्हटले जाते की मुलांना जन्म देण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला दरवर्षी पांडवांपैकी एकासोबतच वेळ घालवण्याचा सल्ला दिला. तसेच जेव्हा ती कोणत्याही पांडवासोबत तिच्या खोलीत असेल तेव्हा इतर कोणत्याही पांडवाने त्यांच्या खोलीत प्रवेश करू नये. चुकूनही कोणत्या पांडवाने असे केले तर त्याला वनवास भोगावा लागेल. त्यानंतर पांडवांनी द्रौपदीबद्दल आपापसात एक नियम केला होता. ती एका वर्षासाठी प्रत्येक पांडवाची पत्नी होईल. त्या वर्षीच्या पतीसह ती ज्या खोलीत होती त्या खोलीत जर कोणताही पांडव प्रवेश करेल तर त्या पांडवाला बारा वर्षासाठी वनवास भोगावा लागेल.
पुढे द्रौपदी प्रत्येक पांडवासोबत प्रत्येकी एक वर्षाच्या अंतराने राहिली. त्यावेळी इतर कोणत्याही पांडवाला द्रौपदीच्या निवासस्थानी प्रवेश दिला जात नव्हता. अर्जुन आणि द्रौपदीचा एक वर्षाचा कालावधी नुकताच संपला होता आणि द्रौपदी आणि युधिष्ठिराचा एक वर्षाचा कालावधी सुरू झाला होता. काही चोरांनी एका ब्राह्मणाच्या गायी चोरल्या होत्या. तो ब्राह्मण अर्जुनाकडे मदतीसाठी आला. अर्जुनाने त्यांचे सांत्वन केले आणि लवकरच गायी परत आणण्याचे वचन दिले. अर्जुनाचे धनुष्यबाण चुकून द्रौपदीच्या निवासस्थानी राहिले होते आणि त्यावेळी युधिष्ठिर द्रौपदीसह राहत होता. पण या क्षणी अर्जुनाला ब्राह्मणांच्या गायीचे रक्षण करण्यासाठी शस्त्रास्त्रांची गरज होती. त्यामुळे नियम मोडून तो क्षत्रिय धर्माचे पालन करण्यासाठी धनुष्यबाण घेण्यासाठी द्रौपदीच्या निवासस्थानी गेला. त्यावेळी युधिष्ठिर द्रौपदीच्या खोलीत होता. अर्जुनाने द्रौपदीच्या खोलीत जाऊन धनुष्यबाण आणले आणि ब्राह्मणांच्या गायी आणून दिल्या आणि परत युधिष्ठिराकडे येऊन तो म्हणाला, तुम्ही द्रौपदीसोबत असताना द्रौपदीच्या खोलीत येऊन मी पूर्वी ठरवलेल्या नियमांचे उल्लंघन केले आहे, म्हणून आता मला वनवासात जाण्याची परवानगी द्या. अर्जुनाच्या तोंडून हे शब्द ऐकून धर्मराज दुःखी झाले आणि म्हणाले, तू असे का करतोस? हे पार्थ, जर मोठा भाऊ घरात असताना आपल्या पत्नीबरोबर असेल आणि धाकटा भाऊ तिथे आला तर त्यात काहीच गैर नाही, पण मोठ्या भावाने असे केले तर ते गैर आहे. म्हणून हे पार्थ, तू कोणताच नियम मोडला नाहीस, तुला वनवासात जाण्याची गरज नाही. परंतु अर्जुन म्हणाला, प्रभू, मी तुमच्या तोंडून ऐकले आहे की धार्मिक आचरण करताना कधीही सबबी सांगू नये, म्हणून मला प्रायश्चित्तासाठी वनवासात जाण्याची परवानगी द्या, कारण मी तुमच्या परवानगीशिवाय कोणतेही काम करणार नाही. शेवटी युधिष्ठिराची परवानगी घेऊन अर्जुन बारा वर्षे वनवासात राहण्यासाठी गेला. अर्जुनाने ठरवले की या वनवासात तपश्चर्या करून स्वतःचे व्यक्तिमत्व अधिक सुधारायचे. कुटुंबापासून विभक्त झाल्याचे दुःख तर होतेच, पण जंगलात दुःखी न होता नवीन लोकांना भेटून काहीतरी नवीन शिकायला हवं असा विचार त्याने केला. अर्जुनाने वनवासात अनेक धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. ऋषीमुनींच्या सहवासात राहून त्याने ज्ञान संपादन केले. अशा प्रकारे त्याचे जीवन भगवंतांच्या भक्तीत व्यतीत होत होते. एके दिवशी अर्जुन नदीच्या काठावर स्नान करण्यासाठी गेला. त्यावेळी राजा कौरव्याची कन्या उलूपी हिने त्याला पाहिले. तिने अर्जुनाला पाण्यात ओढले आणि नागलोकामध्ये घेऊन गेली. नागलोकामध्ये तिने अर्जुनाशी लग्न केले आणि त्यांना इरावन नावाचा मुलगा झाला. परत जाण्यापूर्वी उलुपीने अर्जुनाला वरदान दिले की भविष्यात सर्व जलचर त्याला आपला मित्र मानतील आणि तो पाण्यात नेहमीच अजेय राहील. त्यानंतर प्रवास करत अर्जुन मणिपूरला पोहोचला.
ते चित्रवाहन राजाचे राज्य होते. अर्जुनाबद्दल कळल्यावर त्याला खूप आनंद झाला. तेथे अर्जुनाने चित्रवाहनची मुलगी चित्रांगदाला पाहिले आणि तिच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. चित्रवाहनला उत्तराधिकारी नव्हता, त्यामुळे लग्नापूर्वी त्याने चित्रांगदाच्या मुलाला दत्तक घेऊन त्याला आपला उत्तराधिकारी बनवण्याची अट घातली. अर्जुनाने ही अट मान्य केली आणि दोघांनी लग्न केले. अर्जुनापासून चित्रांगदाने बब्रुवाहन नावाच्या शूर पुत्राला जन्म दिला, ज्याला चित्रवाहनने दत्तक घेतले. तेथे काही काळ घालवल्यानंतर अर्जुन चित्रांगदाला चित्रवाहनसोबत सोडून पुढे प्रवासाला निघाला. यानंतर वनवासाच्या काळात श्रीकृष्ण आणि अर्जुन यांची भेट झाली. अर्जुनाने श्रीकृष्णाला सर्व प्रकार सांगितला. श्रीकृष्णाने अर्जुनाला द्वारकेला येण्यास सांगितले. श्रीकृष्णाचे म्हणणे मानून अर्जुन द्वारकेला गेला. तिथे अर्जुन सुभद्रेच्या प्रेमात पडला आणि तिचे अपहरण करून तिच्याशी त्यांनी लग्न केले. बलरामांनी प्रथम याला विरोध केला, परंतु नंतर श्रीकृष्णांनी समजवल्यावर ते तयार झाले. त्यानंतर अर्जुन आणि सुभद्रा इंद्रप्रस्थाला परत आले. अशा प्रकारे अर्जुनाने आपली पहिली बारा वर्षे वनवासात घालवली आणि त्यात त्यांनी तीन लग्ने केली. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.